संत गजानन महाराज यांचा भव्य इथं पारायण आणि कार्यक्रम मोठ्या उत्साहात पर अचलपूर येथील सरमसपुरा येथे साजरा केला जात आहे. अचलपूरचे अ, इथे जनप्रतिनिधी म्हणजे राजूभाऊ बघेले यांच्या परिवाराकडून, यांच्या कुटुंबाकडून हा आयोजन आहे. या अगोदर अचलपूर नगरपालिकेच्या माजी सभापती अ, म्हणून बघिलेताई होत्या, रश्मीताई बघिले, आणि त्यांनी हा कार्यक्रम या वर्षापासून इथे चालू केलेला आहे आणि संपूर्ण सरमसपुरा भागामध्ये या, याचे गजानन महाराजांचे भक्त ऐकायला येत आहे. अ, नितीन दादा, काय म्हणणार, एकूणच हा कार्यक्रम कसा आहे आणि याचा अ, अ, सांगता केव्हा होणार समारोप?
तेरा तारखेपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. अं, सरमसपुरा बैरागीबेंड यादवराव मठ आणि राजूभाऊ बघेले आणि मंगेश बघेले हे आयोजक आहेत. आणि तेरा पासून अठरा पर्यंत हे शिवमहापुराण चालणार इथं. त्यानंतर एकोणीसला भव्य मिरवणूक निघेल गजानन महाराज मूर्ती प्रतिष्ठापनेची आणि वीसला याचा समारोप होणार आहे. तर सर्वांनी याच्यात भाग घ्यावा. महाप्रसाद.
एकूणच हा जो कार्यक्रम आहे याची संकल्पना कुठे ठेवली? सरमसपुरामध्ये गजानन महाराजांचा एक शिवमहापुराण आणि पारायण होणे हे सुद्धा एक म्हणजे नवीन एक कल्पना आली आणि या इथे कुठेतरी भक्तांची गर्दी खूप जास्त दिसत आहे.
आता हा बैरागी बेंड एरिया म्हटलं तर साईबाबा मंदिर, संतोषी माता मंदिर, संत तुकाराम महाराज मंदिर हे संकल्पना राजूभाऊ बघिले, मंगेश बघिले यांच्या थ्रू झालेली आहे. आणि यादवराव मठ हा खूप पुरातन आहे, त्याला बरेच वर्षाचा हे आहे इतिहास, जवळपास दीडशे वर्ष, दीडशे वर्ष इथं अगोदर नाटक व्हायचं, नाटकाचं इथं परंपरा आहे ती. तर ही कल्पना यांचीच आहे. त्यामुळं हे गजानन महाराज प्रतिष्ठापना असलं पाहिजे, आपले गजानन महाराजचं मंदिर असायला पाहिजे. तर हे राजूभाऊ थ्रूच हे झालेलं आहे आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि वीस तारखेला महाप्रसाद आहे, तर सर्वांनी यावे अशी मी विनंती.
अ, काय म्हणणार, काय आव्हान करणार वीस तारखेला?
नहीं, ये तो मैंने कर लिया, मगर मेरे को मेरे नितिन भाई, छोटे भाई, एक वो प्रवीण अ, फेटे, अ, यश भागवत, ये सब लोगों का सहकार्य मिला, इसी वजह से मैं कर सका है, नहीं तो खुद की ताकत नहीं थी मेरी.
अ, कुठंतरी असं वाटते गजानन महाराजांचा कुठेतरी एक, अ, इथं तुम्हाला कुठं स्वप्न पडलं असणार की बाबा ही ही तुमच्या हातून घडावी, कारण तुम्ही ज्या प्रकारे या वार्डाचा विकास केला, क्षेत्राचा विकास केला, काय म्हणणार?
तर गजानन महाराजचं मी स्वतः एकतीस वाऱ्या करत असतो दरवर्षी, दरवर्षी एकतीस वेळा मी गजानन महाराजचं दर्शन करत असतो. त्याच कारण मला असं वाटतं की तब्येती खराब आहे, की इथंच करून टाका, गजानन महाराजला घेऊन यावं असं वाटलं म्हणून आणलं मी त्यांना.
दादा, तुमच्या काय प्रतिक्रिया?
काय आता खूप सुंदर कार्यक्रम आहे सर. समस्त सर्व पुरवाचे वासी आम्हाला सोबत साथ देत आहे, त्यामुळे खूप या कार्यक्रमाचा आनंद होत आहे.
एकूणच सरमसपुरा येथे शिवमहापुराण आणि गजानन महाराजांचा हा पारायण ऐकायला इथे, अ, गर्दी जमली आहे. भक्तांनी परतवाडा अचलपूरकरांनी सुद्धा इथे यावे. आणि हा प्राचीन मठ आहे, कित्येक वर्ष जुना हा मठ, दीडशे वर्ष जुना हा मठ आहे. अचलपूरमध्ये कित्येक असे मठ आहे की ज्याचा एक प्राचीन इतिहास आहे, म्हणून आपण सुद्धा याचे साक्षी व्हा. येणाऱ्या वीस तारखेला भव्य महाप्रसाद ठेवलेला आहे बगिले परिवाराकडून, त्याला सुद्धा तुम्ही त्याचा लाभ घ्यावा, या त्या-, त्याचा आनंद घ्यावा.
आणि विशेष म्हणजे हा मार्गदर्शन अचलपूरचे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनामध्ये राजूभाऊ बघिले परिवार हा कार्यक्रम करीत करीत आहे. आणि झाकीचा हा स्वरूप सरमसपुरा वासियांना बघायला मिळत आहे. आज काय तुमचा रोल आहे आणि तुम्ही काय भूमिका आहे?
मी अक्षय राज अक्षय राजा आहे आणि त्याच्यानंतर हे सतीदहन आहे. आता असं आहे की हे सती जेव्हा तिथं येईन, मी हिचा अपमान करन, हिचा अपमान करून शंकरजी तांडव करतील. शंकरजीचा तांडव झाल्यानंतर नंतरचा रोल शंकरजी अजून काय करणार आहे हे आपल्याला पाहण्याचं सर्व दिसणार आहे, सर्व माहिती होणार आहे आता इथे.
शिवमहापुराणमध्ये सती दहनाचा हा एक विशेष, ज्या प्रकारे सती दहन होता आणि राजा दक्ष यांनी अ, महादेवांचा अपमान केला होता आणि तिथे माता पार्वती या सती झाल्या होत्या आणि ही तो प्रसंग आज इथे शिवमहापुराणमध्ये बघायला मिळत आहे. काय म्हणणार एकूणच या माहिती आहे प्रसंगाची?
आज या प्रसंगामध्ये सती दहन येणार आहे. तरी अ, राजा दक्षाने सतीचा अपमान केला, शिवजीचा अपमान केला आणि आपल्या घरी यज्ञ ठेवला. त्याच्यामुळे त्यांनी कुणालाच आमंत्रण दिलं नाही, सतीला आमंत्रण दिलं नाही, महादेवाला आमंत्रण दिलं नाही. मात्र सती हट्ट करून आपल्या वडिलांची इथं यज्ञ करता निघाली. त्यामुळे तिचा तिथं अपमान झाला. दक्षराजाने सतीचा अपमान केला, त्यामुळे सतीने अपमान झाल्यामुळे तिच्या मालकाचा शिवजीचा अपमान झाला. त्याच्यामुळे तिनं यज्ञामध्ये प्रवेश केला आणि आपल्या देहाची आहुती दिली यज्ञामध्ये. त्यानंतर शिवजी तिथं येतात आणि सतीला घेऊन आपले देहाचे तुकडे घेऊन तिथून निघून जातात. ते तिचे सतीचे देहाचे तुकडे हे बावन्न तुकडे पडतात. त्याचे हे बावन्न शक्तीपीठ आपल्या maharashtraमध्ये तयार होतात.
एकूणच बावन्न शक्तीपीठ सं- संपूर्ण maharashtraमध्ये तयार झालेले आहे आणि अचलपूरच्या सरमसपुरा या ठिकाणी ज्या प्रकारे मठामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला, ही परंपरा इथे सुरू झालेली आहे. शिवमहापुराणचा आज झाकीसोबत इथे आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला संपूर्ण सर्व सरमसपुरावासी यासाठी अ, म- मेहनत घेत आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला महाप्रसादाला सर्वांना उपस्थित राहायचं आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज.